मम्मी, आज ह्या घराचं धुईचं चाललंय काय?
आज ह्या घरात चाललंय. भांडी भांडी तिकडे देत आजी. मी करते मोकळं सगळं. पसारा पटापटा उरकला पाहिजे की उद्याचा पोळा आहे.
हम्म.
असलेली भांडी सगळी पण आता इलाज नाही. धुवा लागणार आहे.
आज चाललंय.
इकडे इकडे.
आता अशी भांडी धुवायची चालली आहे तर.
हो, चाललंय भांडी घासायचं माझं. काय करतो बाबा, कसली भांडी बघ की आता. एक जण धुया पाहिजे आणि एक जण घासायला.
हम्म.
पण मला धुवावं लागतं ती मलाच घासावं लागतं ती. आता काय रेशमा.
असं. अजून घराचे बिछाड्या ते सगळं धुवायचं असतं हो.
नळी नळी आणते की आता ह्या बाजरीची टाकले दोन्ही म्हणल्यानंतर आता हे वरण असं हे करते, बाहेर काढायचं या.
अजून जेवलाय का?
नाही जेवलो. कसं जेवाय आणणार कसं काय दूर का नाही.
अजून जेवायचं हे करायचं. चला तुम्हाला मग थोड्या वेळ जेवताना त्याने दाखवतो की घर धुवून झाल्यावर.
सगळी हे करायची मी बोलते. पाणी चालू आहे म्हणून घर धुवून काढले, सगळं मोकळं केलं चकाचक असं. यांना फक्त बाहेर घेऊ लागा आता मला. तिकडची सगळं धुवून काढलं, भिताड हो का ओली दिसतंय ते सगळं एकदम ओके. आता आत्याला भांडी धुवू लागायला. आत्या म्हणले मी इथं भांडी घासते तर घर वाळण धुवून निघण. अण्णा सांडत ती डब्यात गबाळ आता ती डबा वाळलं की परत ना ह्याच्यात काढायचं बाहेर. ऊन पडलंय मस्तपैकी. कपडे गोळा करायचा अण्णा, कपडे गोळा करतो का सगळे सावलीला टाकतो का घरात?
वाळून दे अजून हाडकू दे थोडे.
लय वाळले ती. अजून इकडं हे ठेवले ह्या आत्याच्या पेटीतली कपडे धुवायचे राहिले, पेटी काढली बाहेर. तो गबा घरातला असं छानपैकी. जेवण करायचं, खूप उशीर झाला. आज ती घरी आहे तर निघाल्यात, कोणतरी सकाळ सकाळ भेटायला आलं होतं त्याच्यामुळं. तर छान असं चाललंय काम. भांडी घासून लावल्यानंतर न कसं दिसतंय घर तुम्हाला मी सांगते. छान मस्तपैकी नळी चालूच आहे हो का. आता नळीनेच भांडी धुवायला चालू केले, पाणी येतंय त्याच्यामुळं बिन कुठं. आणि इथं कसं भांडी घासायचं ऑलरेडी आधी करत होतं आमचं, आणि त्याला नळी टाकून बाहेर पाणी काढलं, त्याच्यामुळं काहीच अडचण नाही. असं होतं सगळ्यांना. बाय.
झालं सगळीकडचं.
सगळीकडचं कुत्र्याला वाळा कसला राडा केलाय. काही बाहेर काढायचं या डब्यात झाडूला सगळं बाहेर काढून टाकायचं.
फक्त ते देवाची खोली हे ही ही आणि पलीकडची खोली राहिली अजून.
काय अजून राहिले की सगळं पलीकडच्या खोलीतली कपडे खोली
मावशीचं झालं सगळं.
हा.
मावशीचं झालं सगळं.
बरं, ते तुझं मावशीला मावशीला म्हणा, मावशी झालं का तुझं चकाचक कसलं केलंय, चकाचक बघून ये बरं.
मावशी काल परवापासून करते, 3 दिवस झालं. झालं मस्त मध्ये असं. मावशीचं झालं सगळं होय? झालं होय सगळं?
नाही बाबा, वर जाऊन बघ, सगळ्या ढीक कपड्याचा घडी घालायचा राहिलाय.
पण धुवून ते सगळं भांडे ती.
सगळे कपडे राहिल्या तुमचे.
वरते काय कोण कोण खडबाड वाजवतंय?
हा? बघती बाबा ती बिग बॉस <laughs> येड लागले आता, ती रात्री बघायला नाही झालं म्हणून आता बघते.
मग तू पण बिग बॉस बघती होय?
मग काय.
अरे देवा.
चिमणे येते. कपड्याच्या घड्या करायच्या.
पलीकडनं सगळं निळं दिसतं पण आतनं सगळं बाहेरचं दिसतं. असून द्या, बाय सगळ्यांना.